लहान मोठं,
हा, लहान मोठं सांगायचं. हा, ते कसं सांग आता
सामू बघ ये.
मोठं, लहान,
हा, शाबास. हा
हा मोठं, लहान, हा मोठं, लहान,
हा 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 हा,
गुरुजी इथं धरायला
सुलक्षणाच्या समोर बघ.
लहान,
हा, आता ये डब्बी. हा,
हा मोठं, हा मोठं,
काय ती, काय ती? हा सांग.
मोठी डब्बी, छोटी डब्बी,
हा, शाबास. हा, इकडे इकडे दाखव आम्हाला सगळ्यांना चेंडू. हा
मोठा चेंडू, हा छोटा चेंडू.
हा, शाबास. बस तुझ्या जागेवर आता. हा हा, आता ती परी तू ये ग, सांग.
माझं
एवढंच आहे.
हा हा, तू.
लागलो ना.
हा हा हा, ऐका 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 रे.
गुरुजी इथंच धरायला बोलले मला, गुरुजीच म्हणाले.
हा हा हा
ए हसू नका.
हा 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 हा, आता ते माळ माळ बघ.
हा, त्यांना सांग.
हा हा हा
ही छोटी माळ, ही मोठी डब्बी, ही छोटी डब्बी,
हा हा
हा मोठा चेंडू, हा लहान चेंडू.
हा, आता मला सांगा बरं. ए बसा, आता सांगायचं. सुलक्षणा तू सांगायचं मला, ह्या दोन्ही गोट्यापैकी कोणती मोठी गोटी आहे? ही छोटी कोणती आहे? शाबास. आता बघू, बंदूक मारूया आपण आर्यनला. त्या दोन्हीपैकी बंदूक गोट्या कोणतं मोठं आहे रे? हे कसं मोठं आहे? हे मोठं आहे, हे मोठं आहे ना?
हसवत आहे
नक्की. आता आम्हाला सांगा बरं, सुलक्षणा आणि मी, आम्ही दोघं थांबलोय. हा, आमच्या दोघांपैकी मोठं कोण आहे? मी आहे मोठं. काय मोठं? ही मोठी आहे. बर, आता काय करूया आपण? या दोघीला कुठे घ्या. हा, या दोघीला थांबूया. हा, सांगा बरं अमोल, ह्या दोन्हीपैकी मोठा कोण आहे रे? दीपालीच आहे. आणि छोटी ही लहान आहे, ही मोठी आहे, बरोबर आहे ना?
सुलक्षणा खाली बस. जशा म्हणतील सांग.
हा, छान. बसा बसा, खाली बसा. आता बघा, तुम्ही सांगितलं ना तसं ह्या दोन्ही हे काय आहेत माझ्या हातामध्ये? चेंडू. हे मोठा चेंडू, हा छोटा चेंडू, बरोबर ना?
बघत राहतो.
बघा इकडे आहे का सगळे? हा मोठा चेंडू, हा छोटा चेंडू.
100 आले की मग तुझं
हा हा मोठा चेंडू आहे काय आणि हा छोटा आहे काय? बर ठीक आहे, बसा खाली बसा. हा बघा, आता हे मण्यांची माळ आहे, बरोबर आहे का नाही? हा, ही लहान माळ, ही मोठी माळ. हा प्रेम बरोबर आहे ना? प्रेम शांत बसला, त्याला विचारूया. हे लहान माळ, ही मोठी माळ? ही मोठी आहे काय? हा बरोबर आहे. बसा बसा, खाली बसा, खाली बसा. आता बघा, गाडीचा जसा टायर असतो ना तसं ही खेळणी आहे आपली, बरोबर आहे की नाही? मग हे काय, प्रेमच्या गाडीचं चाक मोठा आणि दीपालीच्या गाडीचं चाक लहान आहे. हा, मग मला सांगा, दीपालीच्या गाडीचं टायर मोठा आहे का प्रेमच्या? दीपालीच्या. आणि प्रेमच्या गाडीचा टायर कसा आहे? छोटा आहे. छान छान. हा, अजून बघूया. आता मी चेंडू एक हिला दिलाय, कुणाला?
सुलक्षणा पुढे बघ.
श्रावणीला. आणि एक चेंडू दीपालीला दिलाय. मोठा चेंडू कुणाकडे आहे? श्रावणीकडे आहे. छोटा चेंडू दीपालीकडे आहे. हा, तू कुठे रे?
ए सुलक्षणा.
बोल. इकडे ये. तू ये अमोल, इकडे ये. अमोलला बोलूया. हा, ऐका. आता बघा, आता हात पुढे करा दोघं पण. मी आता ह्याच्या हातात माळ घातली आणि ह्याच्या बोटात माळ घातली. आता कुणाकडे मोठी माळ आहे?
आर्यन,
नाव कडे, नाव आहे ना, सरळ सांगायचं. प्रेमकडे.
आर्यन सरळ बस.
आणि छोटी माळ कुणाकडे आहे? अमोलकडे. छान. काय मला सांगू, छान, हा, मस्त.